राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नाशिक, पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक येथे शिवसेना बूथप्रमुख व प्रमुख पदाधिकारींची भव्य बैठक संपन्न. आज नाशिक येथे शिवसेना मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बूथप्रमुख व प्रमुख पदाधिकारी बैठक पार पडली. मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थिती लक्षात घेता सामाजिक बांधिलकी जपत या बैठकीला कोणताही सत्कार न करता सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ व श्री गोकुळभाऊ निगळ यांच्या वतीने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शिवसेना पक्षाला एक लाख अकरा हजार रुपये देणगी अर्पण केली. आपल्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कठोर परिश्रमाला न्याय मिळावा आणि त्यांच्या सन्मानाची योग्य वागणूक व्हावी, हेच आपल्या प्रयत्नांचे उद्दिष्ट असेल. महायुतीच्या बळावर आपण या निवडणुका आत्मविश्वासाने लढू. आजचा प्रत्येक शिवसैनिक नव्या ऊर्जेने, नव्या जोमाने कामाला लागेल आणि निवडणुकीत भगवा पुन्हा एकदा अभिमानाने डौलवेल, असा विश्वास शिंदे साहेबांकडून व्यक्त करण्यात आला. तसेच याप्रसंगी शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव राम रेपाळे, श्री सचिनजी जोशी, ॲडव्होकेट खेडकर, माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते अजय बोरस्ते, आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे, माजी नगरसेवक प्रवीण तिदमे, माजी नगरसेवक विलास शिंदे, युवासेनेचे आविष्कार भुसे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय महाराष्ट्र. सौ सीमाताई गोकुळ निगळ.
लोकनेते, सर्व महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. साहेबांना विनंती की सीमा सौ सीमाताई गोकुळ निगळ यांच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिला जातोय. तय्या ना.
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे इथे आपल्या सगळ्या सातपूरकर आणि नाशिककरांच्या भेटीसाठी आज इथे आलेले होते. तिथे आपल्या पदाधिकारी व बूथ प्रमुखांची एक स्पेशल बैठक म्हणून त्यांनी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जी आज कार्यक्रम ठेवला होता, या निमित्ताने तसेच त्यांनी प्रत्येक ठिकाणी सत्कार न घेता शेतकऱ्यांसाठी जे आज पूरग्रस्त आहे, खरंच त्यांना आज गरज आहे, अशा लोकांसाठी त्यांनी धावपळ आणि छोटंसं काम म्हणून आम्ही आमच्या गोकुळशेठ निगळ असतील, मी सीमाताई निगळ, नगरसेविका सातपूर, माझ्या आमच्या सगळ्या परिवारातर्फे आम्ही एक एक लाख एक अकरा हजार याची एक मानधन म्हणून थोडंसं साहेबांना हातभार आपला छोटासा लागावा यासाठी, शेतकऱ्यांचं कल्याणासाठी यात आपण सहभागी व्हा यासाठी दिलेला आहे. आणि असेच कार्य शेतकऱ्यांसाठी जे आज दुःखी झालेले आहे त्यांच्यासाठी आम्ही सदैव असेच प्रयत्नशील असू आणि सगळ्यांनी अशा थोड्याशा बिकट काळी सगळ्यांना धावून आपल्या सगळ्यांना उभारी देण्याचं काम करावं असं मी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.